तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये वन, टू, थ्री आणि four B H K flats, प्रशस्त आणि सुंदर flats, twenty four by seven सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात सीसीटीव्ही, सोलर सिस्टमवरील लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क एक्क्याण्णव तीस सातशे अकरा आठशे अकरा. संगमनेर नगर परिषद निवडणुकीची रणधुमाळी चांगलीच रंगात आली आहे. उमेदवारी अर्जांची छाननी पूर्ण झाल्यानंतर आमदार अमोल खताळ यांच्या नेतृत्वाखाली नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुवर्णा संदीप खताळ तसेच नगरसेवक पदाचे तीस उमेदवार यांनी शहरातील प्रमुख देवस्थानांना भेट देऊन दर्शन घेत आशीर्वाद घेतलाय. आमदार अमोल खताळ यांच्या जनसंपर्क कार्यालयापासून सर्व महायुतीच्या उमेदवारांनी नगरपरिषदेच्या प्रांगणातील जागृत देवस्थान लक्ष्मण बाबा यांचं दर्शन घेऊन निवडणुकीसाठी यशाची प्रार्थना केली. त्यानंतर शहरातील साळीवाडा येथील खंडोबा मंदिर, रंगार गल्लीतील सप्तशृंगी आणि रेणुका माता मंदिरात भेट देऊन दर्शन घेतलंय. तर सय्यदबाबा चौकातील हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेल्या सय्यदबाबा दर्गाचंही आमदार अमोल खताळ आणि उमेदवारांनी सद्भावनेनं दर्शन घेतलं. छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून आदरांजली अर्पण केली गेली. तर शेवटी बसस्थानकावरील दत्त मंदिरात जाऊन दत्त महाराजांचं दर्शन घेतलं आणि सर्व उमेदवारांनी मंगलकामना व्यक्त केली. यावेळी आमदार अमोल खताळ, नीलमताई खताळ, नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सुवर्णा खताळ तसेच प्रभाग एकमधून नगरसेवक पदासाठीचे उमेदवार अभिजित पुंड आणि मनीषा निवासकर, प्रभाग दोनमधील रवींद्र बोऱ्हाडे, इंदिरा नामन, प्रभाग तीनमधून मुकेश मुर्तडक, मंगल वरपे, प्रभाग चारमधून कविता फटांगरे आणि प्रवीण दिड्डी, प्रभाग पाचमधून संगीता गवळी आणि रवींद्र म्हस्के, प्रभाग सहामधून शोभा घुले आणि राहुल भोईर, प्रभाग सातमधून पूनम अनाप आणि अमित उर्फ बंटी मंडलिक, आठमधून पायल ताजने आणि प्रकाश राठी, नऊमधून समीर शेख आणि रोहिणी सातपुते, प्रभाग दहामधून शादाब शेख, प्रभाग अकरामधून दीपाली कोळपकर आणि सय्यद जावेद अली समशेर अली, प्रभाग बारामधून उमेश ढोले आणि पूनम दायमा, प्रभाग तेरामधून साक्षी सूर्यवंशी आणि सागर भोईर, प्रभाग चौदामधून नीता मोहरीकर आणि प्रवीण करपे, प्रभाग पंधरामधून जावेद मोहम्मद अली शेख. त्याचबरोबर भाजपा शहरप्रमुख पायल ताजने, शिवसेनेचे शहरप्रमुख दिनेश फटांगरे, विनोद सूर्यवंशी, रेखा गलांडे, सिद्धराम दिड्डी यांच्यासह महायुतीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांची हजेरी होती. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Sangamner.
प्रवरा फुटवेअर संगमनेर. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. मेडिफिट, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.